नमस्कार मित्रांनो, तर ही जी जागा आहे या ठिकाणी आपण आपल्या शेणखतावर प्रक्रिया करत आहोत. आधीच्या दोन भागांमध्ये आपण बघितलेलं असेल आपण कशा प्रकारे यासाठी जागा तयार केलेली होती. त्यानंतर त्यावरती आपण शंभर जी एस एमची ताडपत्री टाकली आणि त्या ताडपत्रीवरती आपण आपलं पाच ट्रॉली शेणखत टाकलेलं आहे. आता या शेणखतावर सावली करणं गरजेचं आहे, कारण की आपण यामध्ये जे जैविक खतं टाकणार आहोत ते जिवंत बॅक्टेरिया असतात, जीवाणू असतात, त्यामुळे त्यांना अतिशय कमी तापमान हवं असते जिवंत राहण्यासाठी, म्हणजे तीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअस, त्याच्यापेक्षासुद्धा कमी पाहिजे. तर त्याकरता आपल्याला अशी सावली करणं गरजेचं आहे. आणि आपण बघू शकता आपण आपल्या शेडचा आधार घेतलेला आहे त्या बाजूनी आणि त्याला लागूनच आपण आपली शेड बांधलेली आहे हिरव्या रंगाची. आणि इकडेसुद्धा अशा याच्या बॉर्डरला अशा आपण लहान लहान लाकडाचे खांब वापरले आहेत आणि त्याचासुद्धा आधार घेऊन आपण आपली हे नेट बांधलेली आहे. तर आता इथं चांगल्या प्रकारे सावली पण झालेली आहे आणि तापमानसुद्धा या ठिकाणी कमी असेल. परत याच्यावरती आपण डेली म्हणजे मागच्या सात ते आठ दिवसापासून रेग्युलर याच्यावरती पाणी मारत आहोत. ह्या इकडे आपला तलाव आहे आणि ह्या तलावाच्या समोर तिकडे कोपऱ्याला आपले सोलर पॅनल आहेत आणि जे आपली पाच एच पीची मोटर आहे त्यावरून आपण एक छोटं कनेक्शन घेतलेलं आहे, त्याला आपण सॅडल लावलेला आहे. आपला जो पंच्याहत्तर एम एमचा पाईप आहे, एच डी पी पाईप, त्यामधून एक कनेक्शन घेतलेलं आहे वीस एम एमचं आणि त्याच पाईपच्या सहाय्यानं आपण याच्यावरती पाणी मारतो. आणि ह्या बाजूंना म्हणजे याच्या बॉर्डर बॉर्डरला आपण अशा प्रकारे मातीसुद्धा लावली आहे, कारण की हा जो आहे हा आपल्या तलावाचा इनलेट आहे, इकडनं आपल्या तलावात पाणी जातं असं. तर पावसाळ्यात आपल्या या शेणखताला कुठलीही हानी पोहोचू नये यासाठी आपण अशा प्रकारे कोण मातीसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर आता ही बाहेरची बाजू आहे, आपण बघू शकता आपण कशा प्रकारे शेडनेट बांधली. बरोबर भिंतीच्या आधाराने दोन्ही साईडने असा स्लोप ठेवला आणि या साईडने सुद्धा स्लोप ठेवला. आता आतमध्ये जाऊनसुद्धा मी तुम्हाला हे दाखवणार आहे. तर ही आपली आतली बाजू. आता इथं बघा अशा प्रकारे सावली तुम्हाला दिसेल आणि ही जी जागा आहे ही पंधरा बाय तीस या आकारमानाची असेल आणि एवढ्या जागेत आपण आपलं पाच ट्रॉली शेणखत टाकलेलं आहे. आणि आपण याच जागेला तीन विभागात असं डिवाईड केलेलं आहे, म्हणजे दहा बाय दहा, दहा बाय दहा आणि दहा बाय दहा अशा प्रकारचं असे तीन या ठिकाणी आपण बॉक्स टाईप केलेले आहेत. आणि ही पाईप आहे, ह्या बारीक पाईपच्या सहाय्यानं आपण याच्यावरती असं पाणी शिंपडतो पसरवून. आणि आपण जर मोठ्या पाईपनं पाणी दिलं तर ते काय होतं की पाणी भरभर कुठल्या तरी एका मार्गाने निघून जातं, म्हणजे संपूर्ण या ढिगाऱ्यावर पाणी व्यवस्थित पसरलं जात नाही. आणि मध्ये मध्ये आपण बघू शकता की अशा प्रकारे आपण हे पाईपसुद्धा लावले आहेत. तर याला आपण खाली असे होल केलेले आहेत आणि हे करण्याचं कारण असं की जो आपल्या शेणखतात जी वाफ आहे, जी हीट आहे, ती याच्या माध्यमातून बाहेर येईल आणि वर निघून जाईल आणि शेणखत कमी वेळात थंड होईल. आता आपण ही जी शेणखत प्रक्रिया करण्याची पद्धत वापरत आहोत तर ही पद्धत आहे अमृत पॅटर्न. माननीय अमृतजी देशमुख तसेच माननीय आपले दिनेश दादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं सुरू आहे. तर आता याच्यावरती आपण पाणी मारत आहोत जवळपास मागच्या सात ते आठ दिवसापासून आणि आपलं शेणखत जे आहे ते पूर्णपणे आता थंड झालेलं आहे. आम्ही दोन तीन ठिकाणी असे गड्डे करूनसुद्धा चेक केलं आहे, त्यामध्ये खोलवर आपण हात टाकून बघितलेला आहे तर कुठल्याही प्रकारची आता वाफ या शेणखतात नाही, पूर्णपणे हे शेणखत थंड झालेलं आहे. आणि आता आपण आज किंवा उद्याला यामध्ये जे आपले जैविक खतं आहे, ज्यामध्ये ॲझॅटोबॅक्टर, ट्रायकोडर्मा, पी एस बी आणि रायझोबियम, तर हे आपल्याकडे उपलब्ध आहेत लिक्विड फॉर्ममध्ये. तर आपलं जे कृषी विद्यापीठ आहे अकोल्याचं, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, त्या ठिकाणाहून आपण हे चार घटक विकत आणलेले आहेत आणि ते आपण आता या ठिकाणी आपलं पाच ट्रॉली शेणखत आहे, तर त्या पाच ट्रॉलीसाठी आपल्याला जवळपास एक हजार लिटर पाणी म्हणजे प्रति ट्रॉली दोनशे लिटर एवढं पाणी वापरायचं आहे. आणि तेवढ्या पाण्यात आपल्याला आपलं जे जैविक खतं आहेत, trichoderma, rhizobium, P S B आणि ॲझॅटोबॅक्टर हे मिक्स करायचं आहे आणि ते नंतर यावरती अशाच प्रकारे जागोजागी असे छोटे छोटे खड्डे करून त्यामध्ये ते टाकायचं आहे. तर हे आपण जेव्हा करू तेव्हा त्याबद्दलचा सुद्धा आपण व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलवरती पोस्ट करणार आहोत. तर असं हे सगळं आहे. आणि आपण या ठिकाणी ताडपत्री वापरली आहे, कारण की जे काही यामधले पाणी असेल किंवा आपण जे खतं टाकू जैविक खतं, ते बाहेर निघून जाणार नाहीत आणि या शेणखतामध्येच ते मुरेल, तर त्यासाठी आपण हे ताडपत्री वापरली आहे. आणि ही वरती हिरव्या रंगाची शेडनेट. तर मित्रांनो, आपण हे झाडाखालीसुद्धा करू शकता. आता कुठल्या गोष्टीवर खर्च किती करायचा तो आपापला निर्णय असतो. तर मी हा ताडपत्रीचा आणि या शेडनेटचा तेवढा खर्च केलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जेव्हा आपण यावरती जैविक खतं टाकू तेव्हा त्याबद्दलसुद्धा व्हिडिओ आपला नक्की आपण चॅनलवरती पोस्ट करू. Thank you.